कुठेच मावना.
याच्यामध्ये आपण थंड माठातलं पाणी टाकणार आहोत हे बघा.
वाव!
आणि हे पाणी टाकल्यावरती या रवीनी मस्त असं हे करून घ्यायचं, असं ढवळत राहायचं म्हणजे ते तूप येतं. तुम्ही बघू शकता बघा तूप तुम्ही बघितलंच असेल. आणि एवढी काही हे नाही आहे, <laughs> म्हणजे जास्त काही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. आणि ज्यांच्याकडे फ्रीज नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. पहिले लोक हेच करायचे, आता काय फ्रीज निघालंय म्हणून एवढं सगळं असतं, पण ज्याच्याकडे नसतं, प्रत्येकाकडंच तर अवेलेबल नसतंच ना, त्यामुळे हे ऑप्शन एकदम बेस्ट आहे आणि भारी आहे. <laughs> विरजण लावलेलं होतं मी आणि आता हे घरगुती, माझ्याकडे फ्रीज नाही आहे त्यामुळं मी घरगुतीच तूप करणार आहे. आणि याला म्हणतात रवी. ही आता नवीन प्रकारची रवी आहे. याला असं प्रेस केल्यावरती तूप बघा तुम्ही बघू शकता.